नमस्कार मित्रांनो, अनेक दशकापासून आंबेडकरी गीतापासून भक्तिगीतापर्यंत शिंदे कुटुंबाच्या गायनाचा क्षेत्रात मोठा दबदबा आहे. प्रल्हाद शिंदे यांच्यापासून सुरू झालेला प्रवास शिंदे घराण्यापर्यंत आला आहे. महागायक प्रल्हाद शिंदेचे लहान चिरंजीव आनंद मिलिंद शिंदेचे धाकटे भाऊ आणि विजय आनंद शिंदेचे नात्याने जरी दीर असले परंतु त्याने पहिला मुलगा समजायच्या. हे सर्व कुटुंब मंगळवेढे या गावात राहत होते. शिंदे कुटुंबातील लोकांनी सर्वात जास्त मित्रप्रेम, नाती आणि प्रेक्षक वर्गच कमावला आहे. या सर्व चांगल्या गोष्टीतूनच आज एक दुःखद गोष्ट पुढे आली आहे. आज शिंदे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला पाहायला मिळतो. मुंबई मराठी सिने जगतावर अनेक संगीतप्रेमींच्या मनावर राज्य करणाऱ्या प्रल्हाद शिंदे यांचे धाकटे चिरंजीव तसेच आनंद शिंदे यांचा धाकटा भाऊ दिनकर प्रल्हाद शिंदे यांचे निधन झाले आहे. तर मित्रांनो, दिवंगत गायक प्रल्हाद शिंदे यांनी आपल्या आवाजाने अवघा महाराष्ट्राला भुरळ पाडली आहे. त्यांनी गायलेली आंबेडकरी गीते, कव्वाली, भक्तिगीते आजही लोक मोठ्या प्रमाणात ऐकतात. दिनकर शिंदेच्या यूट्यूबवरील स्वरबद्ध झालेल्या गीतांना लाखोचे व्ह्यूज आणि लाखोचे लाईक्स आहेत. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि तुम्हाला दिनकर शिंदे यांचे कोणते गाणे आवडते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.